बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आत्तापर्यंत आपले सात धडे झालेले आहेत पेज नंबर थर्टी नाईनपर्यंत. आज आपण आठवा धडा घेणार आहोत, Finding small words from the bigger ones. म्हणजे काय, तर मोठ्या शब्दांतून लहान शब्द शोधून काढणे. बघा, आपण पहिली दुसरीपासून असे प्रकारचे प्रश्न सोडवतोय. म्हणजे एक मोठा शब्द आणि त्याच्यातले काय करायचे? छोटे शब्द शोधून काढायचे. Page number forty. तर आपण डायरेक्ट सॅम्पल क्वेश्चन घेऊया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया की या धड्यावर कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. ताठ बसा सगळेजण, बोट ठेवा पुस्तकात, लक्ष देऊन ऐका. वाजू नको रे ती compass. Question number one, which pronoun is hidden in the following word? Choose the correct option. पुढे दिलेल्या शब्दात कोणते सर्वनाम दडलेले आहे? योग्य पर्याय निवडा. काय विचारले रे शोधायला? प्रोनाऊन. नाऊन म्हणजे नुसतं नाऊन म्हणजे काय? नाम. नाऊन नाम. पण इथे विचारले प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. काय? सर्वनाम. मग आणि स्पे- शब्द दिलाय तुम्हाला F A V O U R I T E, favourite. मग फेवरेटमधला एक प्रोनाऊन आहे, तो तुम्हाला दडलाय त्या शब्दामध्ये मोठ्या, तो शोधायचा आहे. आणि माझ्या तोंडावर बघू नका, खाली पुस्तकात बघा, स्पेलिंगवर लक्ष द्या. आणि पर्याय बघा, favour, our, V O U R आणि आर I T E. मग कुठला प्रोनाऊन आहे त्याच्यामध्ये? आवर. आवर म्हणजे आमचे, हा सर्वनाम आहे त्याच्यातला. आवर म्हणजे मराठीत काय म्हणतो आपण त्याला? It is our home, म्हणजे हे आमचं घर आहे. आवर म्हणजे आमचं आहे ना त्याच्यामध्ये. आम्ही, आपण, आपण मराठीत शिकलो ना, ते काय आहेत? सर्वनाम. म्हणजेच आवर हे काय आहे इंग्लिशमध्ये? प्रोनाऊन. काय आहे? प्रोनाऊन. पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला आहे. क्वेश्चन नंबर टू बघा. How many small meaningful words can be formed if the letters in the word teacher are arranged in straight order? Teacher या शब्द जर तुम्हाला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन दिलेलं आहे, ते इंग्लिशमध्ये पण वाचा आणि मराठीत पण वाचा. टीचर या शब्दातील अक्षरे सरळ क्रमाने मांडल्यास किती लहान अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतील? तर आपल्याला टीचर हा शब्द मांडायचा आहे बरं का एका क्रमाने, आणि त्याच्यामध्ये किती लहान लहान अक्षरं तयार होतील ते आपल्याला शोधायचं आहे. कारण ह्या धड्याचं नावच आहे बघा, मोठ्या शब्दांमधून लहान शब्द निवडून काढायचे. मग बघा, टीचर जर शब्द मांडला आपण तर वही काढा, वहीवर सगळ्यांनी लिहा बरं, एका खाली एक शब्द लिहून काढा बरं टीचरमधले.
पहिला शब्द मी सांगते तुम्हाला, टीच. टीचर म्हणजे शिक्षक, पण टीच म्हणजे शिकवणे. T E A C H, teach हा एक शब्द झाला, टीच म्हणजे शिकवणे. दुसरा शब्द बघा, T E A tea. Tea म्हणजे चहा. चहाला काय म्हणतो आपण? टी. तिसरा शब्द बघा, H A C H E, H. चौथा शब्द आहे ही, एच ई ही. पाचवा आहे हर, एच ई आर हर. सहावा शब्द आहे T E A R tear. Tear म्हणजे अश्रू. टियर म्हणजे काय? रडणे, अश्रू. आणि अजून एक शब्द होते बघा याच्यामध्ये, E A R ear. Ear म्हणजे कान. तुम्हाला बघा बरं जमते का एवढे शब्द लिहायला? वरती टीचर शब्द लिहा मोठ्या अक्षरात आणि त्या मोठ्या शब्दापासून लहान लहान किती शब्द तयार झाले ते सांगा मला. एका खाली एक लिहा म्हणजे कळेल. किती झाले? एट. मग आपण हे पर्याय वाचू आता उत्तराचे. वन, टू, एट आणि फोर. किती शब्द तयार झाले? एट शब्द तयार झालेले आहेत. म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. हे असं कच्चं काम पण तुम्ही करायचे बरं का. तिथल्या तिथं प्रश्नपत्रिकेमध्ये जागा असते आपल्याला कच्चं काम करायला, तर तिथं थोडंसं असं करून बघायचं म्हणजे आपल्याला सोपं जातंय विचार करायला. आता क्वेश्चन नंबर चार बघा. How many two letter words can be formed using the word tame? कुठला शब्द वापरायचा आहे? टेम शब्द वापरून किंवा टेम या शब्दातील अक्षरं सरळ जर मांडली तर किती दोन अक्षरी शब्द तयार करता येतील? किती अक्षरी शोधायचे फक्त? आता मगाशी जो प्रश्न होता ना टीचर मधले, त्याच्यात काय असं होतं का दोन अक्षरी शोधा, चार अक्षरी शोधा? म्हणजे आपण प्रश्न नीट वाचणं गरजेचं आहे. प्रश्न जर नीट वाचला नाही तर आपल्याला उत्तर सापडणार नाही. मग लिहा तिथं वरती, आता वहीमध्ये कच्चं काम करा. टी ए एम ई टेम वरती लिहा शब्द आणि दोन दोन अक्षरे एका खाली एक लिहून दाखवा मला कोणते कोणते होतील. पहिला मी सांगू का तुम्ही सांगताय?
A M M. आपण म्हणतो ना, I am a boy, I am a girl. M हा शब्द तयार होतोय त्याच्यापासून, छोटा दोन अक्षरी. अजून? करेक्ट आहे, मी, यम ई मी. मग मला सांगा, ह्या स्टेमपासून किती दोन अक्षरी शब्द तयार झाले? आता पर्याय वाचा उत्तराचे. Six, four, two, three. मग टू हे पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे, म्हणून आपण तीनला गोल केलाय. उगाचच तीनला गोल केलाय का? बरोबर आहे ना? प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचे, समजून घ्यायचं, उत्तर काढायचं आणि मग गोल करायचा. का डायरेक्ट अंदाज पंच गोल केलेत? नाही. ह्याच्या आधी ही प्रोसेस आहे, ती सगळ्यांनी शिकायचंय तसं करायला. आता पाचवा प्रश्न मी वाचते, लक्ष द्या. पाचवा प्रश्न, How many small meaningful words can be formed from the word there? म्हणजे काय? T H E R E there या शब्दापासून किती लहान अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतील? करा कच्चं काम. लिहा वहीमध्ये देअर शब्द वर. T H E R E there लिहा वर आणि खाली त्याच्यापासून तयार झालेले शब्द सांगा मला पटपट पटपट एकेकानी. करेक्ट आहे. टी एच ई the. दुसरा एका खाली एक लिहा पटपट, लिहा खाली एका खाली एक पटपट.
H E R
ही, एच ई ही. तिसरा सांगा. H E R E here, बरोबर आहे. चौथा सांगा. हां, चौथा हर, एच ई आर. म्हणजे चार शब्द आपले तयार झालेले आहेत. ह्याच्यापेक्षा वेगळा कुठला होतोय का बाळांनो? बघा, विचार करा, बघा अजून होतोय का? कुणाला काही सुचतंय का अजून वेगळं? नाही ना? मग सांगा शब्द तयार झालेले. द, वाचा शब्द. हर, he, here, here. R कोण म्हटलं रे? आर शब्दच होत नाही का ते? ए नाहीच आहे ना. आर शब्द होईल का? ए नाहीच आहे त्या देअरमध्ये. हां, म्हणून आता बघा, या देअरपासनं चार श- लहान अर्थपूर्ण शब्द, कसले पण शब्द नाही करायचे, त्याचा अर्थ असला पाहिजे काहीतरी. आता उगीच आपलं टी घेतलं, ई घेतलं, आर घेतलं तर तसं नाही होत. अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचे. मग आता चार हे आहे, चार हा अंक कुठल्या पर्यायात आहे? एक, दोन, तीन, चार.
चौथ्या पर्यायामध्ये हे उत्तर आहे, म्हणून चारला गोल केलेला आहे. समजलं का बाळांनो, हा धडा कसा आहे? मोठा शब्द देतात आणि त्या शब्दापासून लहान लहान अर्थपूर्ण शब्द तयार करा म्हणून देतात आणि खाली पर्यायामधून योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं असतं. तर या धड्यावर बघा सगळ्यांनी फोर्टी वन पेज नंबर काढा. फोर्टी वन आणि फोर्टी टू या दोन पानावर या धड्यातले अधिकचे प्रश्न दिलेले आहेत. याचा तुम्ही घरी जाऊन सराव करायचा आहे, प्रश्न वाचायचे आणि उत्तर शोधायचा प्रयत्न करायचा आहे. तर घरी घर घरच्या अभ्यासासाठी तुम्हाला हे प्रश्न आहेत आता राहिलेले. ह्याच्यातले जर काही प्रश्न सुटले नाही तर मला नक्की तुम्ही आवर्जून विचारायचे. ठीक आहे.